अकरावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर तीन दिवस अत्याचार केल्याप्रकरणी एका मठाच्या स्वामीला अटक करण्यात आली आहे. बेळगाव जिल्ह्यातल्या रायबाग तालुक्यात हा प्रकार घडलाय. मेखळी गावातील राम मंदिर मठातील लोकेश्वर स्वामीला पोलिसांनी अटक केली असून अधिक चौकशी केली जाते. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मुडलगी पोलीस ठाण्यात स्वामी विरोधात गुन्हा दाखल झालाय. स्वामीला अटक करून हिंडगला कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. पीडित मुलगी आणि तिचे वडील हे आश्रमाचे भक्त होते. दोन वर्षापासून ते नियमित आश्रमात जायचे. पीडित मुलगी तिच्या मामाच्या गावाहून घरी येत असताना कारमधून जाणाऱ्या लोकेश्वर स्वामींना मी तिला सोडतो असं सांगून गाडीत घेतलं. मुलीला कारमध्ये घेताच लोकेश्वर स्वामीनं तिला धमकावत रायचूर इथल्या लॉजवर नेलं आणि दोन दिवस अत्याचार केले. त्यानंतर बागलकोट इथल्या लॉजवर एक दिवस नेलं आणि तिथं अत्याचारानंतर महालिंगपूर इथं सोडलं. तसेच घडल्या प्रकाराबाबत कुठं वाच्यता केल्यास मारून टाकेन अशी धमकी दिली. दरम्यान घरी येताच मुलीनं सगळा प्रकार कुटुंबियांना सांगितला. यानंतर कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर स्वामीवर गुन्हा दाखल झाला. स्वामीला अटक केल्यानंतर मेकळी गावातील राम मंदिर मठाची झडती घेतली गेली तेव्हा मठात तलवार, कोयता, जॉम्बिया अशी हत्यारे सापडली. स्वामींचे अनेक कारनामे आता समोर येत आहेत. मटक्याचे नंबर आणि जुगाराची माहिती स्वामी भक्तांना द्यायचा, त्यामुळे बेळगावसह इतर जिल्ह्यातले लोकही स्वामींकडे येत असत. पोलिसांना याची माहिती दिल्यानंतरही याआधी कारवाई झाली नव्हती. आता एका मुलीवर अत्याचारानंतर स्वामीला अटक करण्यात आली आहे.